हाय, नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. काय चाललंय सगळ्यांचं? बघा, मी आता काय बनवते, कारलं. हे बघा, हे बघा कारलं. तर हे मस्त फ्राय करून घेते तेलात. मी मस्त धुतलं, कापलं आणि मस्त हळद मीठ लावून दहा मिनटं ठेवलं. आणि याला थोडंसं पिळून काढायचं मिठाचं पाणी. तर त्याच्यानंतर मी हे असं फ्राय करायला घेतलेलं आहे. इथं ठेवले तेल गरम करायला. तर याच्यामध्ये मला हे कांदा, थोडीशी राई जिरे आणि हे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. थोडंसं खोबरं, शेंगदाणे, लसूण, एक थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याची मस्त अशी ग्रेव्ही केली आहे बारीक. आता मला याला फोडणी द्यायची आहे. आता तुम्ही माझी पूर्ण रेसिपी बघा आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण बघा असं बनवून खूप छान होतं आहे, कडू नाही लागत जास्त, कडवटपणा पण नाही राहत त्याच्यामध्ये. मी तर भरपूर दिवसांनी बनवायला घेतले, पहिले एकदा बनवलं होतं, छान झालं होतं, पण ते मी भरून बनवलं होतं. आता मी हे आज असं बनवते. हे बघा, मस्त असं फ्राय झालं आता माझं कारलं. स्लो गॅसवरती असं फ्राय करून घ्यायचं थोडंसं तेल टाकून. आता चालू झालेली आहे कारलं बनवायची प्रोसेस. हे बघा, टाकले जिरे, थोडेसे राई टाकायची, त्याच्यानंतर टाकायचा कांदा. याला मस्त कांदा असा लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आपला कांदा थोडासा लाल झाला आता. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हे कापलेलं टॅमॅटो.
आणि थोडंसं मीठ टाकायचं, मीठ जास्त नाही टाकायचं कारण मगाशी मी कारल्याला मीठ आणि हळद लावलं होतं म्हणून ना आता थोडं मीठ टाकणार आहे. लागलं तर आपण नंतर घेऊ शकतो, मीठ जास्त नाही वापरायचं जेवणामध्ये. म्हणून मी थोडंच टाकले. आता तुम्ही बघू शकता मस्त असं फ्राय करून घेणार आहे याला थोडं थोडंसं. हे जे मी वाटण वाटलं होतं आता हे टाकून देते याच्यात. ह्याला ना मस्त सुट्टं होऊ द्यायचं, याला असं हलवत राहायचं आणि ह्याला ना एकदम सुट्टं सुट्टं झालं ना मग याच्यामध्ये आपल्याला टाकायचे मसाले, ते मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपण ह्याला मस्त फ्राय करून घेऊया. बघा आपला मसाला आता मस्त असा सुट्टा सुट्टा झालाय, तुम्ही बघू शकताय. बघा आता ह्याच्यामध्ये ना मला टाकायचंय थोडीशी धन्या पावडर, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद. आता ह्याला पण मस्त असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा आपला कारल्याच्या ग्रेव्हीचा मसाला पूर्ण तयार आहे. किती मस्त झालाय बघा.
व्हिडिओ आवडला ना तर अशी रेसिपी तुम्ही नक्की घरी बनवून बघा कारल्याची. तुमचं जे खाणार नसेल ते पण मस्त खाणार असं बनवल्यावरती. हे झालंय माझं पूर्ण, हे झाले मसाले पूर्ण एकदम मिक्स झाले सगळे छानपैकी. असं सुट्टं होऊ द्यायचं याला, असं सुट्टं सुट्टं झालं ना मग खायला पण टेस्ट लागतो छान आणि ते शिजलं जातं ना छान. आणि याच्यामध्ये काय माहिती का, शेंगदाणे घातलेले आहेत ना, म्हणून ही ग्रेव्ही अशी होणार. थोडंसं शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं. आणि याच्यामध्ये टाकायचे मला हे मस्तपैकी फ्राय केलेले कारले. थोडासा गॅस कमी करते नाही तर करपून जाणार. ह्याला मस्त याच्यात मिक्स करून घ्यायचं. कारले कधी पण हळद मीठ लावून ठेवले ना तर दहा मिनटं ठेवल्याच्यानंतर त्याला असं आपण हाताने पिळतो ना, ते थोडंसं स्लो करायचं ना, ते हे जे गोल गोल रिंग केलेले आहेत ना मी, हे तुटून जाणार. हे बघा मस्त बनवलं आहे ग्रेव्ही मधलं कारलं. आता ह्याच्यात ना थोडंसं मी पाणी घालणार आहे. त्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं कारण ते ग्रेव्ही व्हायला पाहिजे ना थोडीशी, जास्त नाही कमी, एकदम थोडं पाणी घालायचं. त्याला ना असं थोडं पाणी टाकलं ना मला तेल सुटणार मस्तपैकी. तुम्हाला दाखवते ह्याची तरी पण दाखवते छानपैकी. त्याला ना असं वरती तेल सुटतं. ही झालेली आहे माझी कारल्याची रेसिपी. स्लो गॅसवरती थोडंसं शिजवायला घेऊया आपण याला. थोडंसं शिजलं की खायला तयार ग्रेव्हीमधलं कारलं, कडू कारल्याची ग्रेव्ही. कडू कारल्याची ग्रेव्ही म्हणजे काय, कडू नाही लागणार, ही खूप प्रोसिजर करून लागते. बघितलं कसं झालंय बघा, आलं का नाही तोंडाला पाणी मस्तपैकी झणझणीत कारलं बघून. त्याला ना थोडा वेळ झाकून ठेवते. स्लो गॅसवर थोडंसं झाकलं नाही की थोडंसं वाफवून जाणार ते.
हे बघा किती मस्त तरी आली आहे भाजीला. ग्रेव्ही कारलं बघितलं. आता थोडंसं बघूया शिजलंय का. शिजलं असेल ना गॅस बंद करायला बरं पडेल. नाही अजून घट्ट आहे जरा, थोडंसं घट्टच आहे अजून, थोडंसं मला याला मऊ करावं लागेल. मला थोडंसं शिजू देते. हम्म, आता शिजलं असेल मस्त, कारण खूप वेळ झाला याला ठेवले मी. तर बघूया आपण शिजले का. हो, हे बघा मस्त शिजले कारलं. झाली माझी कारल्याची ग्रेव्ही तयार मस्तपैकी. हे बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल चॅनेलला तर सबस्क्राईब करून घ्या आणि आवडली असेल रेसिपी तर घरी अशी नक्की बनवा. कडू पण नाही लागणार ना काय नाही, साध्या आणि सोप्या पद्धतीची कारल्याची ग्रेव्ही. Bye bye.